तू तर बोलला होतास की नोव्हेंबर महिन्याची पेन्शन 5 ते 10 तारखेच्या मध्ये येणार म्हणून, मग का नाही आली? 12 तारीख उलटून गेले तरी पण पेन्शन आली नाही. माझे मागील महिन्यात 2500 रुपये आले होते, मग या महिन्यात 2500 येणार की 1500 येणार? माझे मागील महिन्यात 1500 आले होते, मग या महिन्यात 3500 येणार की 2500 येणार की 1500 येणार? आमची पेन्शन येणार की नाही येणार? कारण काही जिल्ह्यांमध्ये पेन्शन जमा झाली असं सांगितलं जातंय, मग आमची का आली नाही? काही दिव्यांगांची पेन्शन जमा झाली असं न्यूज व्हायरल होत आहे व्हॉट्सअपवरती, यूट्यूबवरती, मग आमची का आली नाही? आमची पेन्शन बंद झाली का? नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तूच बोलला होतास, हो तूच बोलला होतास की 5 ते 10 तारखेच्या आधी पेन्शन आपल्या खात्यावरती येईल, म्हणजे 5 तारीख ते 10 तारीखमध्ये या 5-6 दिवसामध्ये आपल्या खात्यावरती पेन्शन आपली येईल, काळजी करू नका. याच्या आधी काळजी करत होता का? 3 महिने 4 महिने पेन्शन येत नव्हती त्यावेळेला काळजी करत नाही, आणि आता एखादा दिवस लेट झाला तर लगेच तुम्हाला भीती वाटते, असं तूच बोलला होतास, म्हणजे मी बोललो होतो, हो 100% बोललो होतो. आणि या महिन्यात पेन्शन लेट झालेली आहे, त्याच्या बाबतीत क्षमस्व, माझी चूक नसली तरीसुद्धा मी बोललो होतो, मी तुम्हाला माहिती दिली होती, मी आश्वासन दिलं होतं तुम्हाला, त्याच्यामुळे माझं माफी मागणं बनत आहे. तर पेन्शन का आली नाही? किंवा गेल्या महिन्यात मला 2500 आली, मग या महिन्यात 2500 येणार की 1500 येणार? गेल्या महिन्यात मला 1500 आली होती, मग या महिन्यात मला 3500 रुपये येणार की 2500 येणार की 1500 येणार? परत आमची पेन्शनच बंद नाही होणार ना? आम्ही तर कागदपत्र पूर्ण केले आहेत, परत कागदपत्र नेऊन जमा करायची का? काही जिल्ह्यांमध्ये पेन्शन आली आहे, मग ह्या आपल्या इकडे का पेन्शन आली नाही? किंवा माझी का पेन्शन आली नाही? काय माझी चूक झाली आहे का? किंवा माझं नाव रद्द केलं आहे का? मला परत फॉर्म भरावा लागणार आहे का? हे सगळे प्रश्न आहेत. आणि खरं तर सांगतो की आज हा व्हिडिओ नव्हताच किंवा हा आज विषय नव्हताच, आज विषय दुसरा होता, त्याच्यावरती व्हिडिओ पण अपलोड केला होता आपण, आणि तो 6-6:30च्या दरम्यान आलाही असता. पण जे काय तुमचे फोन कॉल्स मेसेजेस बघितल्यानंतर अजून फोन कॉल मेसेज येण्याआधी तुमच्यापर्यंत पूर्ण माहिती पोहोचवावी, तुमच्याकडे सविस्तर माहिती पोहोचवावी या उद्देशाने आजचा हा व्हिडिओ बनवतोय आपण आणि तात्काळ व्हिडिओ बनवून टाकतोय. तर बघा, पेन्शन काल नाही, 12 तारीख उलटून गेली तरी पेन्शन काल नाही, हा मूळ प्रश्न आहे. तर खरं म्हणजे काल त्यांनी GR काढलेला आहे, 11 तारखेला एक GR काढलेला आहे, आणि त्या GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे की लवकरच तुमच्या खात्यावरती पेन्शन वर्ग होईल म्हणून किंवा वितरण होईल म्हणून सांगण्यात आलेलं आहे. मग हे लेट का झालं? तर बघा, गेल्या महिन्यात काय आलं होतं, गेल्या महिन्यात 50% दिव्यांगांना हे 2500 रुपये आले होते आणि 50% दिव्यांगांना हे 1500 रुपये आले होते. मग तो आकडा फिक्स नव्हता ना, म्हणजे किती दिव्यांगांना 2500 रुपये द्यायचे आहेत आणि किती संजय गांधी निराधार किंवा विधवा महिला असतील किंवा श्रावणबाळ असतील यांना 1500 द्यायचे आहेत, हा आकडा क्लिअर नसल्यामुळे बजेटचं किंवा त्याला पैसे किती इकडं ठेवायचे इकडे किती ठेवायचे हे लक्षात आलं नाही. आणि काय आलं होतं की यात आपली चूक नाही आहे, लक्षात घ्या, आपण यामध्ये एकही चूक केलेली नाही आहे. यात चूक आहे तर ती सर्वस्व संजय गांधीच्या जे काय ऑफिसमध्ये कर्मचारी काम करतात तर त्यांची, कारण आपण तर वेळेवरती कागदपत्र नेऊन दिलेत ना, आपण कुठे वेळ केला आहे? आपल्याकडे मागितल्या मागितल्या आपण कागद नेऊन दिलेले आहेत. मग हे कागद त्यांना अपलोड करायचं किंवा ती माहिती अपलोड करायचं किंवा ते ऑप्शन सिलेक्ट करायचं हे त्यांचं काम होतं, पण त्यांनी केलेलं नाही आहे. 100% काम झालं नसल्यामुळे हा वेळ होतोय. म्हणजे पूर्ण राज्यातील जे काही सगळ्या दिव्यांगांची माहिती अपलोड करायला पाहिजे होती किंवा DBT म्हणा किंवा KYC म्हणा, तर ती करायची पाहिजे होती, तर ती केलेली नाही आहे, त्याच्यामुळे हा लेट होतोय.
एवढंच झालेलं आहे. आणि त्याला बजेट कमी पडतोय, कारण गेल्या महिन्यातील पण 1000 रुपये कमी ज्या ज्या दिव्यांगांना कमी आले होते तर तेही द्यायचे आहेत. त्याच्यामुळे ते आकडा अधिक हा 2500चा आकडा असं दोन्ही कॉम्बिनेशन करून ते पैसे बाजूला काढून पैसे वर्ग करायचे होते आपल्या खात्यावरती, त्याच्यामुळे हा लेट होतोय. आता दुसरा प्रश्न की परत फॉर्म भरावा लागणार का, की आमची पेन्शन बंद होणार का? तर तसं नाही आहे, लक्षात घ्या, पेन्शन बंद होणार नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये आलेली आहे, काही तालुक्यांमध्ये आलेली आहे आणि आमच्या तालुक्यामध्ये आली नाही, तर असं झालेलं नाही आहे, लक्षात घ्या. जर आली असेल पेन्शन तर ती संजय गांधी निराधारची पेन्शन आलेली आहे, म्हणजे विधवा महिला असतील किंवा श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन असेल किंवा वृद्धापकाळ पेन्शन असेल, यांची पेन्शन आलेली आहे. दिव्यांगाची एकाही दिव्यांगांची अजूनपर्यंत पेन्शन आलेली नाही आहे. दिव्यांगांची जर पेन्शन आली तर ती एकत्रित सगळ्या दिव्यांगांची येणार आहे पेन्शन, त्याच्यामुळे काळजी नसावी. आणि दुसरी गोष्ट, ज्या दिव्यांगांना गेल्या महिन्यामध्ये 1500 आलेली आहे तर त्या सगळ्या दिव्यांगांना या महिन्यामध्ये 2500 येणार आहे का? तर नाही येणार आहे, लक्षात घ्या. या महिन्यामध्ये सगळ्या दिव्यांगांना 2500 भेटणार नाही आहे. या महिन्यामध्ये काही दिव्यांगांना 1500 भेटू शकते. कारण का, तर तुमच्या तालुक्यातील जे काही संजय गांधी ऑफिसचे जे काही कर्मचारी आहेत तर त्यांनी तुमची माहिती अपलोड केली नसल्यामुळे किंवा माहिती अपडेट केल्या नसल्यामुळे, अपग्रेड केल्या नसल्यामुळे तुम्हाला तो 1000 रुपयाचा फटका बसणार आहे. मग तो 1000 रुपयाचा फटका आणि मागील 1000 रुपयाचा फटका असं तुम्हाला 2000 रुपयाचा फटका बसणार आहे, लक्षात घ्या. पण ती पुढच्या महिन्यात भरून निघू शकते, भरून मिळू शकते तुम्हाला. त्याच्या बाबतीतही कोणालाही मनामध्ये शंका ठेवू नका. आणि ज्यांना गेल्या महिन्यामध्ये 2500 आली होती त्यांना हमखास या महिन्यामध्ये 2500 येणार आहे. तो काही जुमला नव्हता किंवा ते काही ट्रायल नव्हतं, लक्षात घ्या. ते कोणताही ट्रायल नव्हता. गेल्या महिन्यामध्ये ज्यांना ज्यांना 2500 आलेले आहे त्यांना या महिन्यामध्ये 2500 येणार आहे आणि कुणाचीही पेन्शन बंद होणार नाही, लक्षात घ्या. तुम्हाला परत फॉर्म भरावा लागणार नाही आहे, कुणालाही परत फॉर्म भरायचा नाही आहे, परत फॉर्म भरायची गरज नाही आहे, एक गोष्ट लक्षात घ्या. आणि 2-3 दिवस लेट होतोय, बरोबर आहे, आता लेट झालंय तर झालंयच, आता त्याला काय कोणाला हेच नाही आहे. पण काल रात्री एक GR निघालेला आहे, त्या GR असं सांगतोय की लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती किंवा जे काही दिव्यांग पेन्शनधारक आहे तर त्यांच्या खात्यावरती किंवा त्यांच्या ह्याच्यावरती साईटवरती तो पेन्शन वर्ग केला जाईल म्हणून सांगण्यात आलेला आहे. आणि तसा GR ही तात्काळ काढण्यात आलेला आहे. त्याचं हे करून म्हणजे जे काही लेट होतंय त्याच्या ते ज्या काही चुका झालेल्या आहेत तर त्या चुका दुरुस्त करून किंवा त्या GR मध्ये बदल करून चुका दुरुस्त करून GR मधले शब्द बदलून ते GR परत एकदा साईटवरती टाकण्यात आलेला आहे. म्हणजे जे काही महाडीबीटीचं वेबसाईट असेल किंवा जे काही संजय गांधीचं वेबसाईट आहे तर तिथे GR तो टाकण्यात आलेला आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता तिथं सुद्धा. फक्त काय होतं की आपण कोणत्या योजनेखाली आहे, आपल्याला कोणत्या योजनेखाली आपल्याला पेन्शन मिळते हे फक्त बघता येत नाही आहे, कारण ते सर्व्हरच तसं डाऊन असल्यामुळे किंवा सर्व्हरमध्येच तो प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला ते बघता येत नाही आहे. पण लेट झालेला आहे मला माहिती आहे, पण लेट जास्ती लेट होणार नाही आहे. म्हणजे जे कोणी व्हायरल व्हिडिओ करतात किंवा जे कोणी माहिती पसरवत आहेत व्हॉट्सअपवरती वगैरे, इंस्टाग्रामवरती किंवा टेलिग्रामवरती वगैरे की या महिन्यामध्ये पेन्शन येणारच नाही, पुढल्या महिन्यामध्ये येणार आहे कारण आचारसंहिता लागलेली आहे वगैरे वगैरे, तर असं काही नाही आहे. आचारसंहितेचा काही संबंध येत नाही पेन्शनसाठी, पेन्शनसाठी आचारसंहितेचा काही संबंध येत नाही. आचारसंहिता लागल्या ती फक्त नगरपालिकेसाठी लागलेली आहे, आपल्या गाव पातळीवरती किंवा गावाला वगैरे ना तालुक्याला लागलेली नाही आहे, लक्षात घ्या. ही फक्त नगरपालिकेसाठी, जे छोट्या मोठ्या नगरपालिका आहेत तर त्यांच्यासाठी आचारसंहिता लागलेली आहे आणि त्यांचा विषय येतो तो फक्त.
पण आपला दिव्यांगांचा काही विषय येत नाही, कारण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अजून आचारसंहिता लागलेली नाही आहे आणि आचारसंहितेचा आणि पेन्शनचा काहीच संबंध येत नाही. ते राज्य सरकारचं काम आहे. तर ते पेन्शन आपल्या स्टेट बँकेच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेलं आहे. फक्त स्टेट बँकेने आपल्या खात्यावरती वर्ग करायचं काम बाकी आहे फक्त. तर तेवढं काम झालं की आपल्या खात्यावरती पेन्शन येईल आणि आपल्या पेन्शनचा लाभ होईल. फक्त या महिन्यामध्ये पेन्शन येणार आहे याच्या बाबतीत कोणीही शंका ठेवू नका मनामध्ये. या महिन्यामध्येच पेन्शन येणार. माझ्या अंदाजाने 15 तारखेच्या आत पेन्शन आपल्या खात्यावरती जमा होईल. आज व्हायला पाहिजे होती, आज यायला पाहिजे आपल्या खात्यावरती पेन्शन. फक्त आज का प्रॉब्लेम झाला हेच समजलं नाही. मी 5 पर्यंत वाट बघितली पण 5 पर्यंत पेन्शन आली नाही आहे. पण येईल पेन्शन, काळजी करू नका. एखाद दिवस लेट होतोय, एखादा महिन्यात असं होतं, कारण गेल्या महिन्यातच 2,500 रुपये सुरू झालेली आहे आपली आणि कित्येक आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना 1,500 रुपये मिळालेले आहेत आणि आपल्याला 2,500 रुपये मिळालेले आहेत. मग आपणही समजून घेतलं पाहिजे की गेल्या महिन्यामध्ये त्यांचं नुकसान झालेलं आहे, तर त्याच्यामुळे त्यांचाही फायदा झाला पाहिजे किंवा त्यांनाही या महिन्यामध्ये 3,500 रुपये किंवा 2,500 रुपये मिळायला पाहिजेत. यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, सरकार ते काम करतंय, डॉक्युमेंटेशन करतंय, कारण एकाही बोगस दिव्यांगाला किंवा एकाही निरापराधाला ते शिक्षा मिळू नये म्हणून ते ते काम चालू आहे. आणि ते थोडं लेट होतंय, काम फास्ट व्हायला पाहिजे होतं, पण काम लेट होतंय. याला सर्वस्वी सर्व्हर वगैरे प्रॉब्लेम असू शकतात, काहीतरी काहीतरी सुट्ट्या वगैरे असतात याच्यामध्ये प्रॉब्लेम. पण आपणही एखाद्या वेळेस समजून घेतलं पाहिजे आणि ते समजून घ्यावं, एवढीच एक विनंती. आणि जे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत की दिव्यांगांचे काही जिल्ह्यांमध्ये दिव्यांगांचे पेन्शन आले, काही तालुक्यांमध्ये आले, तर हे साफ चुकीचं आहे, लक्षात घ्या, हे साफ चुकीचं आहे. जर आली पेन्शन तर सरसकट पेन्शन येणार आहे, जर आली नाही तर सरसकट दिव्यांगांची थांबणार आहे पेन्शन. असं नाही की तुमची आली नाही म्हणजे माझी येणार नाही, माझी आली म्हणजे तुमची येणार नाही, असं नाही होणार आहे. सगळ्यांची एकसाथ येणार आहे, लक्षात घ्या. गेल्या महिन्यामध्ये ज्यांची 2,500 आली होती त्यांना 3,500 रुपयाचा लाभ मिळू शकतो किंवा 2,500चा मिळू शकतो आणि 1,000 रुपये 1-2 दिवसामध्ये मिळू शकतात किंवा सर डायरेक्ट 3,500 रुपये मिळू शकतात. आणि ज्यांना गेल्या महिन्यामध्ये 2,500 आली होती त्यांना या महिन्यामध्ये 2,500 मिळू शकतात. या महिन्यामध्ये ज्यांना गेल्या महिन्यामध्ये 2,500 आली होती त्यांना या महिन्यामध्ये 1,500 येणं असं शक्यच नाही आहे. गेल्या महिन्यामध्ये तुम्हाला 2,500 आली होती ना, तर इथून पुढे कायम 2,500च येणार आहे. त्याच्यामुळे ती सुद्धा भीती मनामध्ये काढून टाका, मनामधून काढून टाका खरोखर, कारण काम ही घाबरण्याची गोष्ट नाही आहे. बरोबर आहे, आपल्याला नाईलाज आहे. एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याची पेन्शन जर एखादा दिवस लेट झाला तर ते आंदोलनावर उतरतात. आपण तर काय केलं पाहिजे, कारण आपल्याला फक्त तुटपुंजे 2,500 रुपये पेन्शन येते, त्यामध्ये सुद्धा आपले लाईट बिल असेल, पाणीपट्टी असेल, घराचा किराणा असेल किंवा मोबाईल रिचार्ज असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी, दवापाणी हे सगळं भागवायचं असतं. पण एखादा महिन्यात थोडं ॲडजस्ट करावं लागतात. आपण दर महिन्यात ॲडजस्ट करतो माहीत आहे, 5 तारखेनंतरच आपल्याला पेन्शन येते, पण या महिन्यात जरा 5-10 दिवस लेट झालेलं आहे, ते समजून घ्या. कारण आपण आता काय करून आणि काय नाही करून नाही होणार. सरकारचं ते जी काय प्रोसेस आहे तर ती प्रोसेसनुसार सरकार चालणार आहे. ती प्रोसेस पूर्ण झाल्याशिवाय आपल्या खात्यावरती पेन्शन येणार नाही आहे, लक्षात घ्या. आणि ते पेन्शन जवळपास पूर्ण होत आलेलं आहे, कारण पूर्ण होत आल्यामुळेच काल 11 नोव्हेंबर 2025ला GR काढण्यात आलेला आहे.
GR काढण्यात आलेला आहे की तुमची पेन्शन लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती येईल म्हणून. तर ते जर काम पूर्ण झालं नसतं तर ते GRच काढले नसते किंवा त्याची माहितीच दिली नसती काही, हे पण गोष्ट लक्षात घ्या. आणि आचारसंहितेमुळे काही होत नाही, त्याचा काही संबंध नाही, पेन्शन आपली वेळेवरती येणार आहे. आचारसंहितेमुळे फक्त योजना थांबतात, म्हणजे योजना म्हणजे कोणत्या नवीन वार्षिक योजना ज्या येतात तर त्या थांबतात. पेन्शन ही रेग्युलर पेन्शन आहे तर ती पेन्शन तो आपल्या खात्यावरती येणारच आहे. या गोष्टी आहेत, घाबरून जाऊ नका. आणि काय अजून तुमच्याकडे जर पेन्शन आली असेल, तुमच्या याच्याकडे आली असेल तर ती नीट लक्ष घेत द्या. तुमची विधवा महिलांची पेन्शन तर आली असतील, निराधारांची तर पेन्शन आले असेल किंवा वृद्धापकाळ पेन्शन आले असेल, एकाही दिव्यांगांच्या खात्यावरती अजून तरी माझ्या माहितीप्रमाणे पेन्शन आलेलं नाही आहे, लक्षात घ्या. तुमच्याकडे जर माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा, व्हॉट्सअपला मेसेज करून सांगा किंवा फोन करून सांगा. तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या गावामध्ये जर दिव्यांगाला पेन्शन आले असेल तर माझ्या माहितीप्रमाणे मी जेवढी चौकशी केलेली आहे, मी जेवढी माहिती काढण्याचा प्रयत्न केला आहे तर त्या माहितीनुसार एकाही दिव्यांगाची पेन्शन आलेली नाही आहे. तर हीच होती माहिती सांगायची. अर्जंट व्हिडिओ करायला लागला तर त्यासाठी क्षमा मागतो. आणि काय डिस्टर्बन्स झाला असेल किंवा काय तुमचं म्हणजे मन दुखवलं गेलं असेल, कारण मी पत्र बोललो होतो 5 ते 10 तारखेच्या आत पेन्शन येईल, तर त्याबद्दल तुमची मी माफी मागतो. मी बोललो होतो तर बोललो होतो, मी खरं बोलतोय, बोललो होतो तर बोललो होतो, कारण मागील अनुभव तो होता म्हणून मी या महिन्यामध्ये पण बोललो होतो, पण तो अनुभव माझा फेल ठरला, याच्याबद्दल मी क्षमा मागतो तुमची. आणि काय माझं चुकलं असेल तरी सुद्धा मला क्षमा करायला ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.